जो जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला. हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम. प्यार एक बालक मोहन है और राधा एक एक बाला, राधा एक एक बाला. सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा. ओ भारत देश मेरा, ओ भारत देश मेरा, भारत देश. की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश मेरा, ओ भारत देश.
भारत माता की, भारत माता की जय. देश पवित्र आहे म्हणून पहिली भक्ती आम्हाला सांगितली, संसार त्यागला आणि देशभक्ती केली.
जिंकाव का कटुनी मराव हेची आम्हाला ठाव. जिंकाव का कटुनी मराव हेची आम्हाला ठाव. लढून मराव मरून जगाव हेची आम्हाला ठाव. देशापायी सारे विसरू धर्मापायी सारे विसरू माया ममता नाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची, काय कुणाची भीती.
सज्जना हो, देश तुम्ही टाळी वाजवत चला ना. प्रमाण काढ गोष्टी मी सांगत असतो, कधी विसरायच्या नाही माणसाला. सुखानं झोप घ्यायला गेलो ना माय, झोप घ्यायला गेलो की सीमेवरती लढणाऱ्या सैनिकाला विसरायचं नाही. आणि दोन घास पोटात पाडतायत ना शेतकऱ्याला कधी विसरायचं नाही, कारण तो सीमेवरती लढणारा सैनिक आहे ना, तो सज्जना आपलं सर्वस्व अर्पण करून सीमेवरती लढत असतो.
बहे खून मेरा चमन के लिए, चमन के लिए मेरी जान जाए वतन के लिए.
सज्जना हो, पहिली गोष्ट देशाला विसरायचं नाही, कारण देशभक्ती सर्वोत्तम भक्ती बरं. दुसरी भक्ती आम्हाला जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितली, संसारावरील आसक्ती कमी करून धर्मावरती ठेवलेली निष्ठा.